नमस्कार, OOAcademy Pune मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी बऱ्याचशा महिलांचे मला वेगवेगळे व्हिडिओ आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये एकच प्रश्न आहे की सर, अंगणवाडी भरती सुपरवायझर मुख्य सेविका जी भरती आहे, अंतर्गत भरती, त्याच्यावर स्टे येणार का? त्या ठिकाणी परीक्षा पुढे जाऊ शकते का? परीक्षा रद्द होऊ शकते का? नेमकं काय होणार? तर या सगळ्या गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी ज्या महिला अंतर्गतसाठी तयारी करत असतील अशा महिलांना सुवर्ण संधी आहे मुख्य सेविका बनायची. नुसतं तुमचं वय वाढलं किंवा वय म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी हे मिळालं, फॉर्म भरायला मिळालं, याचा अर्थ तुमचं सिलेक्शन होणार नाही. त्यासाठी तुम्हाला मेहनत सुद्धा करायची आहे. त्यामुळे सगळ्यांनी मेहनतीला सुद्धा तयार राहायचं आहे. ज्या महिला सध्या पात्र आहेत, कदाचित या ठिकाणी स्टेचर काय आहे ते तर मी तुम्हाला सांगतोच, पण तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे अभ्यास करणं. फॉर्म भरणं म्हणजे तुमचं सिलेक्शन नाही, त्यासाठी तुम्हाला मेहनत सुद्धा करायची आहे. कारण की बऱ्याचशा जो स्टे आणण्याचा जो प्रश्न आहे त्या महिलांचं वय आज आहे पन्नास वर्ष, बावन्न, चोपन्न, पंचावन्न वर्ष सुद्धा आहे. मान्य आहे, त्या ठिकाणी त्यांची जी संधी आहे ते त्यांना मिळायलाच पाहिजे. परंतु या गोष्टीवर जो स्टेचा जर विषय म्हणसाल तर या ठिकाणी स्टे येईल असं मला या ठिकाणी अजून वाटत नाही. कारण की फक्त त्या ठिकाणी वारं वाहनं चालू आहे आणि स्टे येणं हे खरंच तुमच्या आपल्या सगळ्यांसाठी नुकसानकारक आहे. कारण की आपल्याला माहिती आहे स्टे येऊ येऊ दोन हजार तेराची भरती अजून सुद्धा झालेली नाही. ज्या महिलांचं वय आज पंचेचाळीस वर्ष आहे, कदाचित स्टे जर आलं तर सेहेचाळीस सत्तेचाळीस सुद्धा होईल. म्हणजे जे आज पात्र आहेत त्या सुद्धा भविष्यामध्ये पात्र होणार नाहीत. मात्र शासनानं या ठिकाणी जसं की कोरोना काळासाठी मागच्या वेळेस पोलीस भरतीला दोन वर्ष वय मिळालं, आता सुद्धा या ठिकाणी साधी जाहिरात एमपीएससी ची आली नाही तर एक दोन वर्ष त्यांना वय वाढवून दिलेलं आहे. तसं गव्हर्नमेंटनं पटकन त्या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष असून दोन तीन वर्षाचं जे काय असेल गव्हर्नमेंट किंवा न्यायालयानं तात्काळ केसचा निकाल द्यावा आणि पटापट या ठिकाणी जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू करावी. मात्र तुर्तास प्रक्रिया कोणतीही थांबलेली नाहीये, स्टेच्या गोष्टी चालू आहेत. दोघांचंही त्या ठिकाणी योग्य आहे, कोण अयोग्य कोण अयोग्य आहे मी असं या ठिकाणी म्हणू शकत नाही. मात्र सरकारनं थोडीफार कुठली तरी नमती बाजू घेऊन दोन चार सवलती जर महिलाला दिल्या तर काही असं नुकसान होणार नाही. मागतच काय तर एक चान्स मागत आहे, तो तो चान्स पटकन त्यांनी देऊन द्यावा आणि हे प्रकरण जास्तीत जास्त चिघळण्यापेक्षा वाचावं आणि लवकर परीक्षा पार पाडाव्या असं सगळ्यांची या ठिकाणी मागणी आहे, माझं सुद्धा मागणं आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी कुठलंही टेन्शन न घेता तुमचा अभ्यास चालू ठेवा. फक्त एवढंच आहे की हे प्रकरण थोडं एखादा महिना तुमची जी जाहिरात आहे ती पुढे जाऊ शकते, कारण की तसे बऱ्याचशा जिल्ह्यांचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी मागणं चालू आहेत. तुमचे सुद्धा डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी मागले असतील, काही जणांचे मागणं बाकी असतील, तर सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आता येणार आहे, मार्च महिना संपत आहे, त्यामुळे सगळ्यांनी नॉन क्लिअर सुद्धा आपलं काढून ठेवायचं आहे, ज्यांना ज्यांना आवश्यक आहे त्यांनी. त्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता अभ्यास चालू ठेवा.
अभ्यासासाठी डबल अकॅडमीनं आपल्या स्पेशल बॅचेस सुद्धा आहेत, गायडन्सवाल्या पर्सनल मेंटरशिप सुद्धा आहेत, इतर सुद्धा बॅचेस उपलब्ध आहेत, नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत. हे तर तुम्हाला माहीतच आहे, तरी सुद्धा मी परत सांगतो, कारण की यश मिळवण्यासाठी नुसतं फॉर्म भरून जमत नाही, तर तुम्हाला अभ्यास सुद्धा लागतो आणि ज्यातून प्रश्न येतात ते नोट्स सुद्धा लागतात आणि ते मार्गदर्शन सुद्धा लागतं. तर सगळ्यांना परत एकदा एक विनंती आहे की काही टेन्शन घेऊ नका, जाहिरात तुमची लवकरच क्लिअर होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही लोकांना हा व्हिडिओ आवडला असेलच असं नाहीये, ज्यांचं वय वाढत गेलेलं आहे खरंच त्यांच्याबद्दल सुद्धा मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की लवकरात लवकर तुम्ही नाही तर तुमच्या मुली वगैरे सुद्धा या ठिकाणी लागू शकतात. त्यामुळे न यश आहे की सरकारकडून काहीतरी चांगलाच पटकन निर्णय होईल आणि ही भरती प्रक्रिया लवकर पूर्ण होईल. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.